आणि माणूस हा कुणाच्या तरी आशीर्वादानं मोठा होत असतो. उगाच छाताड झोडून जगायचं नाही. <laughs> गपचिप राहा. आतापर्यंत सासऱ्याच्या कृपेवर कोणी बंगला बांधला नाही का मिवणीच्या बंगल्यावर कोणी चारचाकी घेतली नाही आशीर्वादावर. नाही नाही, कोणताही माणूस मोठा व्हायचा असेल तर त्याला चार गोष्टी लागतात. एक, प्रारब्ध उत्तम पाहिजे. दोन, प्रयत्न चांगले पाहिजेत. तीन, कुणाचा तरी आशीर्वाद पाहिजे आणि साधू संतांची कृपा पाहिजे. मोठा होऊ शकत नाही. कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, कपाट भर कपाट हटून मेले, डोळे वासून मेले, चोर परत गेले. काहींना झोपायच्या गोळ्या आहेत, झोप रे बाबा झोप, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. काहींना इस्टेट मोकार आहे, एकच पोरग इतकं जाड, सुई मोडली त्याच्या दंडात. डॉक्टर म्हणला याच्या मापाची सुईच तयार झाली नाही. काही माणसं, हा विनोद समजू नका, पवार साहेबांचं प्रारब्धच उत्तम आहे की चांगल्या घरात जन्माला येणं. कीर्तनकाराचा पोरगा आमदार होणं म्हणजे आमच्या सगळ्या संप्रदायाची शान होणं आहे. नाही तर कीर्तनकारांचे पोरं जवळजवळ लव्ह मॅरेज करून बिघडेलच राहतात. खरं आहे खोटं काय? नाही नाही नाही, पण महाराज त्याचं उत्तर ऐकायचं आणि पुढे चालायचंय. दान आणि गरीबाला मदत करीचा, श्रीमंताला नका करू. श्रीमंताला काय करतो, रोग आहे त्याला काय करतो, जेवायला आलं का <laughs> मी वांग खात नाही, तू येऊ नको खाऊ नको. महिला मंडळ तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना, गरीबाच्या बायकांना जेवायला बोलवायचं, श्रीमंताच्या बायकोला अजिबात जेवायला बोलवायचं नाही. ती दरिद्रीचे बोलून काय करतात, मी भात खात, तू येऊच नको, याला भात खाती मरती. त्याच्यापेक्षा तुम्ही गरीब भांडे घासणाऱ्या बाईला जीव घाला आणि उरलेलं तिला बांधून द्या. तिच्या मुलांनी जर ते सोडलं तर त्यांच्या गालावरचा हसू हा पांडुरंग प्रसाद असेल. गरीबाला मदत करायची का? लग्नात आमच्यासारख्या भामट्यांना फेटे बांधण्यापेक्षा आचार्याला आणि मंडपावाल्याला बांधा. आम्हाला का बांधता? आमच्याच पोरी पळून गेल्या आणि तुमचे केव्हा शोध लावायचे? आमच्याच आम्हाला व्हॉट्सअपला सापडा ऍप बदलावा लागला तेव्हा सापडली गुड्डी. कधी ध्यानात ठेवायचं, service to man is service to God. मग ह्या माणसाला गरीबाचाच आशीर्वाद आहे. हात दान करीत जा. दोन, बोलणे आणि नीट बोलत जा, नाही तर बोलूच नका. एखाद्याने गाडी घेतली ना, हप्त्यावर घेतली असं, तू गप ना, पण तुला काय करायचं काय?
माळीत म्हणी एकशे आठच का? आम्ही नऊशे आठ घालू, तुला काही तकलीफ आहे का? कीर्तनकार कंबर का बांधतो? तो मुंडका बांधील, तुला काय करायचं? नीट बोला. हो, माळीत म्हणे एकशे आठच का? आम्ही विचारलं का तुला दारू पिताना डोळे का झाकतो? विचारलं का दारू पिताना डोळे का झाकतो? तोंड वाकडं तिकडं का करतो? थुकत बाहेर का येतो? चांगला पायजामा का खराब करतो? विचारलं का? आम्ही विचारलं का तुला जुगार खेळताना राणी पालथी का घालतो? यत्ता उकना उगाना का करतो? बदामचा मुका का घेतो? विचारलं का तुला? चांगलं बोलावं. कसं बोलावं? तेरावा अध्याय. मीमानंद, परमार्थात प्रेमानंद, संसारात विषयानंद. जन्माला आला आनंद, पण कशाला आला? तू काय पाणी मारून कापूस शिकाय आला का? कशाला आलाय? ए करोडो रुपयाच्या शरीराचं केवळ पस्तीस रुपयाच्या बाटलीनं मातेरं करून संसार उद्ध्वस्त करायला आपण जन्माला आलो. ज्या ईश्वरासारख्या आईनं आपल्याला जन्माला घातलं तिला दुसऱ्याच्या दारामध्ये आठ रुपये किलोनं कापूस शेतायला जाण्याची वेळ यावी. फाटक्या धोत्र्याला बापानं बारा तास बारा तास दुसऱ्याच्या शेतात काम करावं, इतके यासाठी आलो का आपण? का जन्माला आलोय? याचं उत्तर शोधा, आनंद सापडेल. का आलोय? जी ए दहावीची फी भरायची म्हणून माझ्या आईनं गळ्यातलं मोडलंय, बारावीची फी भरायची म्हणून माझ्या बापानं बोकड विकलाय. आयुष्यामध्ये आईबापांनी कष्टच करून शिकवलंय ना, आम्ही व्यसनातच जर आयुष्य घालायला लागलो, नवीन वर्षाला संकल्प करतानाच निर्व्यसनी बनणार, निर्व्यसनी बनाल तर देव व्हाल. तिसरा अध्याय असं सांगतोय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती झेल, अरे आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. का दारू प्यावी? श्रीमंत सुद्धा माणसं सगळे झोपल्यावर दारू पितात, उलटी भारीतली पितात. का? टेन्शन. अरे रॉकेल पे टेन्शन गायब. दारू कशाला पितो बावळाटा? इंडोसल्फान पे, टाटा पेटरी पे, निरा एकाहत्तर पे, चाल तुला लय लोड आला ना राऊंड अप पे, चाल. कशाला दिसीन भीसी पियत बसतो, भंगार कशाला पेतो, स्टँडर्ड पे. टेन्शन आलं तुला का रे वा? ती माझ्या असे दुसऱ्या संघ गेली, जाऊ दे, असे तिघ जण मेले, तू चौथा आहे, मरतो का तू? हलकट क्वालिटीचं. अरे हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? हा, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं? आपण आभार गवार आहेत का? शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे आपण. हा? हे शिवाजी संभाजीचं रक्त आहे. पंधराची पिऊन कोणाचे तरी बुटं खाणार रक्त आहे का आपलं? चड्डीत काय मोतो तो वखतो काय ना, बावळाचा सारखा करतो.
बायकोनं हाणलं तरी डोळे लाल करतो तू. हा आपण काय भंगार भंगार आहे काय? वाघ फाडला होता संभाजीनं, त्या मातीतली माणसं आहे आपण. हो, इथं रेडा वेद बोललाय. अरे रेड्याची टाप नाही झाली नाही म्हणायची आणि भिंतीची टाप नाही झाली नाही चालायची. आपण काय बावळट आहे का? अरे इथं पाण्याची टाप नाही झाली गाथा बुडवायची तर दुसऱ्याचं काय? पाण्याची टाप नाही झाली गाथा बुडवायची. अरे न्यायालयाला गेल्यानंतर निवृत्तीनाथ ज्ञानोबाराया सोपान काका मुक्ताबाई समोर रेडा रडला, रडला रेडा रडला. आणि रेडा रडताना काय म्हणतो माहिती का? अरे मी होतो कोण आणि झालो कोण? अरे मी पखाल वाहणार आहे, माझ्या पखालीवर पाणी वाहणार आहे, नाही चाललो तुम्हाला हाणतात आणि चरायला सोडून देतात, चारा घालत नाही. ज्ञानोबाच्या संगतीत आलो तर अमर झालो. हा नाही ते मग नुसतं एकतीस बाराला प्यायची. नवीन वर्षी चांगला संकल्प करण्याचं एक नाईन्टी पिण्याचं एवढं तर भेजा असावं का नाही? आता जे रात्री पेले त्यांचे अजून उतरेल नाही. हलकट क्वालिटीचं नाही. काय दूध प्यायला काय रोज chicken with beer, happy new year, मुतलं चड्डीत, दरिद्री बापाची पायदास. अरे असं हलकं काय पेतो? चांगलं टाटा मिटरी पे ना, जागेवर बुंगशील. हा विनोद समजू नका, आयुष्याची बरबादी करू नका. त्या बिचारे आमदार साहेबांचा आदर्श घ्या. सात्विक कुटुंबात जन्मात येऊन नवीन संकल्प सात्विकतेलाच कीर्तन ठेवलं माझं. हा, अरे ते आमदार असून माळकरी आहे. तुम्हाला मी दोन दोन दिसत आहेत माझ्याकडे बसले तर. आणि राजकारण आणि संप्रदाय ही दोन्ही टोकं विरोधाची आहे, विरोधाची आहे. राजकारणात लबाड करावंच लागते, राजकारणात खोटं बोलावंच लागतं. पण ह्या माणसानं राजकारणाचा आणि संप्रदायाचा पिढीजात संबंध घातला. पिढीजात म्हणजे वड माझ्या वडिलाची मिराशी कार्य. आणि आपण आपलं बावळाटासारखे त्यांच्या संघ हिंडायचं आणि पिऊन हिंडायचं, म्हणजे लाज तरी वाटली पाहिजे का नाही? हो, आजपासून संकल्प करा. एक हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार, आनंद पाच, लज्जा सहा, लाज धरा. कारण बायकांनी हाणलेत काही दारुडे. बायका जगात दोघांनाच चांगले मिळतात, दारुड्याला आणि पुढाऱ्याला. दारुड्याची बायको मार खायला निभारलंय, किती हाना घम नाही पस्तावा नाही. ती म्हणती काला है लेकिन दिल वाला है.
ठीक आहे. <coughs> बायको किती हाना दारुड्याची घम नाही पस्तावा नाही. पुढाऱ्याची बायको निष्ठावंत सेवा करणार महाराज. कधी जा चहा पाणी क्लिअर. बायका फक्त यांच्या मार खाती नाही, या भजन्यांच्या पाखवाद्यांच्या. आमच्या बायका नाही मार खाती कधी, अजून तर नाही बुवा. आमच्या बायका आमच्या पुढच्या, आम्हाला काय चांगला माल मिळतो का? आमच्या बायका आमच्या पुढच्या. नवरा कीर्तना नाही निघाला असं चालेल काय नाही. आम्हाला आठ महिने कोणी विचारलं नाही खाल्लं का, मी आला उलातला का काय नाही. रात गई बात गई का असं काय आलंय महाराज. हो मा ए ध्यानात ठेवा, कोरोनाने काय शिकवलंय? साधं राहायला शिकवलंय. दाढी वाढली तरी चालत, बंधू इस्तरी नसली तरी. अहो चाळीस रुपये किलोचे गहू खात होत ते दोन रुपयाच्या गव्हाला रांग लावून उभं होतं. येऊन द्या बुवा, येऊन द्या दोन किलो. गपक्यात जाग्यावर आले माणसं. कीर्तनकार लोक सांगू सांगू मेले, अरे लग्न साधं करा. माझातले लोक नाहीच केलं. अशी जिरली पहाटीच लगीन झालं, तुझ्या आईला गेली ना वर.